फोर टक्सचं ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, त्याचं पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे, सर्व साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला कशा पद्धतीचे टक्स घ्यायचे आहेत, हे सर्व काही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मैत्रिणींनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. म्हणजे संपूर्ण साईजसाठी जवळपास 28 ते 50 पर्यंतचे जे काही सर्व साईज आहेत त्याच्यासाठी तुम्हाला टक्सचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, किती इंचावरती आपल्याला गॅप ठेवायचे आहे टक्सचे, हे सर्व काही तुम्हाला शिकायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे ते. तर बघा, त्याच्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे, ठीक आहे, आणि हा पेपर मी डबल फोल्ड घेतला आहे आणि याच्यावरती मी आता पेपर पॅटर्न दाखवणार आहे, ठीक आहे. त्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचं आहे, कारण की यामध्ये फोर टक्सचं ब्लाऊजचं आपल्याला पेपर पॅटर्न शिकायला मिळतंय आणि आजकाल सर्वांची ती पसंती आहे. खूप जास्त चालणारं हे ब्लाऊज आहे, खूप जास्त महिला आजकाल पसंत करतायत फोर टक्सचं ब्लाऊज. तर संपूर्ण साईजेससाठी आपल्याला त्याचे टक्स कसे मॅनेज करायचे आहेत हे आपण आता बघणार आहोत. तर चला व्हिडिओला आपल्या सुरुवात करायची आहे. तर बघा, आता इथं मी मेजरमेंट घेतलेला आहे. आपण 32 साईजनुसार फोर टक्स ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते शिकणार आहोत, ठीक आहे. तर इथे जे मेजरमेंट आहे, उंची आहे आपली 12.5 इंच, छाती आहे 32, कमर घेर आहे 28 आणि शोल्डर आहे 13 इंच. बाहीचं मेजरमेंट आपण काढणार नाही आहोत. बाही कशी कटिंग करायची आहे याचा व्हिडिओ ऑलरेडी मी काल पोस्ट केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्ही बघू शकताय. बाहीचं कटिंग तिथे तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवलं गेलेलं आहे, ठीक आहे. आता इथे बघूयात, सगळ्यात अगोदर तर मी उंचीमध्ये काय करणार आहे, +1 करणार आहे. इथे प्लस करायचे आहेत आपल्याला उंचीमध्ये 1. त्यानंतर छातीचा आपण चौथा भाग करणार आहोत, म्हणजे 32 इंच छाती आहे तर त्याचा आपण 4 भाग करणार आहोत, तर 32 भागिले 4 इंच बरोबर 8 इंच आले आहे, ठीक आहे. 8मध्ये प्लस करणार आहोत 1.5, म्हणजे आपली जी घडी येणार आहे ती येणार आहे 9.5ची, ठीक आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला कमर घेर. कमर घेर इथे 28 इंच आहे. सेम तसंच करायचं आहे आपल्याला आता इथे पण 28 भागिले 4, 28चा आपण चौथा भाग करणार आहोत. तर आपलं उत्तर येणार आहे इथे 7 इंच. 7मध्ये आपण 2.5 इंच प्लस करणार आहोत, म्हणजे इथे आपली जी खालची घडी येते ती पण 9.5 इंच. आता इथे 2.5 इंच का प्लस केले तर 1 इंच आपले टक्ससाठी जाणार आहेत आणि 1.5 इंच आपलं मार्जिनसाठी असणार आहे. त्यानंतर घेणार आहोत आपण शोल्डरचं माप. तर शोल्डर आहे आपलं 13. ठीक आहे, 13चे हाफ करणार आहोत आपण, 6.5 इंच येते. 13चे हाफ केले तर 6.5 इंच येते. ठीक आहे, आता 6.5 मधून मायनस आपल्याला 1.5 इंच करायचे आहे. ठीक आहे, तर इथे आपलं जे मेजरमेंट येणार आहे 6.5 मधून मायनस आपण 1.5 इंच केल्यानंतर इथे जे मेजरमेंट येणार आहे ते येणार आहे 5 इंच. ठीक आहे, तर आपलं जे शोल्डर येणार आहे ते येणार आहे 5 इंच. आता आपण काढणार आहोत मुंडा. तर मुंढा कसा काढायचा आहे, तर मुंढ्याचं जे माप आहे ते आहे 32. ठीक आहे, तर 32चा आपल्याला 6वा भाग करायचा आहे. तर आपण 32चा इथे अगोदर 6वा भाग काढूयात. 32 भागिले 6, उत्तर येत आहे आपलं 5.3 इंच. ठीक आहे, आता यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करणार आहोत, तर इथं उत्तर येणार आहे आपलं 5.8 इंचाचा इथे आपण मुंढा घेणार आहोत. ठीक आहे, तर आता चला पॅटर्न काढायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर मी इथे उंची टाकणार आहे. तर उंची आहे आपली 12.5 इंच, त्याच्यामध्ये मी प्लस करणार आहे 1 इंच. ठीक आहे, तर इथे मी घेणार आहे 13.5 इंच. तर बघा इथे उंची आपल्याला घ्यायची आहे 13.5, इकडनं 13.5 घेतले, इकडनं 13.5 घेतले. ठीक आहे, आता इथे मी एक लाईन आखून घेणार आहे, एक स्ट्रेट लाईन आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे, वरती यायचं आहे, इथे शोल्डरचं माप घेणार आहे. शोल्डरचं माप आलेलं होतं आपलं 5 इंच, आपण मगाशी सर्व मेजरमेंट अगोदरच काढून घेतलेले आहे. तर शोल्डरचं माप इथे घेणार आहे मी 5 इंच. ठीक आहे, मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट काढणार आहे. इथे 5 इंच घेतले. आता खाली यायचं आहे, इथे मुंड्याचं माप टाकायचं आहे 5.8 इंच, म्हणजे 5.5 आणि वरती 2 रेषा आपण घेणार, सॉरी 3 रेषा आपण घेणार आहोत. ठीक आहे, आता इथे आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतली. आता याच्यावरच आपण घेणार आहोत चेस्टचं माप. तर चेस्टचं जे माप आहे ते आलेलं आहे आपलं 9.5 इंच, तर इथे आलेलं आहे आपले 9.5 इंच. ठीक आहे, इथे 9.5 घेतले, त्यानंतर इथे पण घेतले मी 9.5 इंच.
हे बघा, दोन्ही बाजूला मी इथे 9.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, ही लाईन आखून घ्यायची आहे, ही लाईन इथे आखून घ्यायची आहे, ही लाईन पण आपल्याला आखून घ्यायची आहे. तर बघा, ही मी इथे आखून घेतली अशी, त्यानंतर ही पण लाईन जी आहे ती अशी आखून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. हे अर्धा इंच आतमध्ये घेतल्यानंतर हे इथे आपल्याला अशी जॉईंट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे पण आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. इथे घेतलं मी अर्धा इंच आतमध्ये. ठीक आहे, आता आपल्याला इथे गळ्याची रुंदी टाकायची आहे. तर गळ्याची रुंदी मी घेणार आहे 2.25 इंच. ठीक आहे, सर्व काही चार्ट आपल्या चॅनलवरती मी उपलब्ध करून दिले आहेत, तुम्ही जर अजून बघितले नसतील तर तुम्ही बघू शकताय. 5.5चा पुढचा गळा घेतला मी आणि इथे मी टाकणार आहे 2.5 इंच गळ्याची रुंदी. ओके, चौकोन आखून घ्यायचा आहे. चौकोन आखून झाल्यानंतर एक इथे आपल्याला असा गोल आकार शेपमध्ये देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर मुंड्याचा आकार इथून मी घेणार आहे 1 इंच, त्याच्या पुढे घेणार आहे मी 0.75 इंच. ठीक आहे, आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. हे अशा पद्धतीने. आता यायचं आहे आपल्याला इथे खाली, आपल्याला टक्स काढायचे आहेत. तर टक्स कशा पद्धतीने काढायचे आहेत तर बघा, 3.2 इंच आपण इथे घेणार आहोत. ते कुठून आले, 32 इंच चेस्ट आहे तर 32चा 10वा भाग आपण घेणार आहोत. तर इथे येणार आहे आपलं 32चा 10वा भाग 3.2 इंच. त्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करणार आहे, म्हणजे मी इथे घेणार आहे 3.75 इंच. हे जे डिस्टन्स आहे हे मी घेतलं आहे 3.75 इंच. त्यानंतर इथून मी उभं घेणार आहे 4 इंच. तुम्ही 3.75 पण घेऊ शकताय, 3.75च घेऊयात आपण. ठीक आहे, हे 3.75 घेतले. आता इथे एक लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. ठीक आहे, इथे एक लाईन आखून घेतली. त्यानंतर इकडनं अर्धा आणि इकडनं अर्धा, म्हणजे हे दोन्ही बाजूला आपल्याला इथे अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन द्यायचं असतं. आणि हा आपला टक्स राहणार आहे. हे आपण इथून असे टक्सची मार्किंग करून घेतलेले आहे, ही बघा. ठीक आहे, आता काय करायचं, इकडनं दीड आणि इकडनं दीड घ्यायचे आहे. तर इथून मी दीड दीड घेणार आहे. ही अशी तिरकस मी टेप पकडला बघा, असा तुम्ही बघू शकता, असा तिरकस मी टेप पकडलाय आणि इकडनं पण मी तिरकस टेप पकडणार आहे. ठीक आहे, आता ही लाईन आपल्याला अशी आखून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर इथून मी वरती घेणार आहे 2 इंच. इथून मला वरती घ्यायचे आहे 2 इंच, कारण की हा जो पॉइंट आहे तो मी इथे जॉईन करून घेणार आहे. हे असे.
3 आपले टक्स झाले, हे 3 टक्स झाले. आता आपल्याला चौथा टक्स घ्यायचा आहे. तर चौथा टक्स मी इथून पुढे घेणार आहे. तर तो कसा घ्यायचा आहे बघा, इथून मार्किंग करणार आहे मी 2.5 इंचावरती इथे मार्क केलं. 2.5 इंचावरती मार्क केल्यानंतर ही जी लाईन आहे ना, म्हणजे हा जो पॉइंट आहे हा आपण इथे मुंड्यामध्ये जॉईन करून देणार आहोत. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर इथे पाव पाव इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पाव इंचावरती मार्क करून घेते, इथे पण मी पाव इंचावरती मार्क करून घेतले. त्यानंतर इथे पण मी पाव इंचावरती मार्क करत आहे, इथे पण पाव इंचावरती मार्क करत आहे. सर्व काही आपले पाव पाव इंचाचेच हे जे टक्स आहेत ते असणार आहेत. फक्त खालचा जो टक्स आहे तो आपण अर्धा इंच मार्किंगवरती घेणार आहोत. ठीक आहे, यानंतर बघा आता इथे आपण एक अर्धा इंच घेतले ना, तर इथे आपल्याला 1 इंच वाढवायचा आहे बाहेरच्या बाजूला. इथे मी 1 इंच वाढवून घेतला हा, आणि वरती मी वाढवणार आहे 0.75 इंच. ठीक आहे, इथे 0.75 इंच वाढवला. आता हे आपल्याला असे जॉईंट करून घ्यायचे आहे, हे अशा पद्धतीने. आणि हे झालं आपलं 4 टक्सचं पेपर पॅटर्न रेडी. ओके, हे अशा पद्धतीने आपल्याला 4 टक्स जे टक्स आहेत ते मॅनेज करायचे असतात. बघा अगोदर इथून मी घेतला पॉइंट, त्यानंतर वरती पॉइंट घेतला, त्यानंतर इकडनं 1.5 इंच घेतले, इकडनं 1.5 इंच घेतले आणि इथून समोर घेतले आहेत मी 2.5 इंच. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला 4 टक्सचं पेपर पॅटर्न काढायचं असतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला याची कमेंट मला नक्की करायची आहे. आणि हो, तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमची ॲप आहे दीप्स कोचिंग, गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही जाऊन चेक करू शकताय. तिथून तुम्हाला भरपूर सारे असे कोर्सेस जे की बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा स्वरूपाचे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर नक्कीच तुम्ही कोर्स जॉईन करू शकताय जर तुमची इच्छा असेल तर, आणि आपली जर्नी जी आहे ती स्टार्ट करू शकताय. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत याची पण मला कमेंट करायची आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेअर पण करायचा आहे. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे. आपला आजचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.